राज्यातील विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होण्यापूर्वीच अनेक विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यात जिल्ह्याच्या लक्षवेधी लढतींपैकी एक मतदारसंघ म्हणून माळशिरस विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातंय. माळशिरस मतदारसंघात भाजपचा उमेदवार मीच असणार अशी घोषणा विद्यमान आमदार राम सातपुते यांनी यापूर्वीच केली आहे. त्यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उत्तम जानकर यांचे नाव अग्रक्रमावर असल्याचे बोललं जातंय. कधीकाळी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असा लौकिक असलेल्या अकलूजकरांची पकड मधल्या काळात थोडीशी सैलसर झाली होती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जे निकाल आले त्यात माढा लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालेल्या यशामुळे त्या तालुक्याची राजकीय समीकरणं बदलली आहेत. अशातच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार राम सातपुते यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर त्यांनी घेतलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात माळशिरसमधून भाजपाचा उमेदवार मीच असेन असं जाहीर केलं. त्यांच्या विरोधात विरोधी पक्षाकडून कोणता तुल्यबळ चेहरा असणार अशी उत्सुकता असतानाच लोकसभा निवडणुकीतील उत्तम जानकर यांची भूमिका लक्षात घेऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांच्याच नावाला अग्रक्रम असल्याचे पक्ष पदाधिकाऱ्यातून बोललं जातंय. जानकरांना गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेली मते व तालुक्यातील जनतेचा संपर्क आता मोहिते पाटील यांची साथ महत्त्वाची ठरणार आहे. तर राम सातपुते यांनी तालुक्यातील प्रत्येक गावाला दिलेला विकास निधी व तालुक्यात ठेवलेला संपर्क यामुळे या दोन्ही उमेदवारांची नावे चर्चेत असणार हे नक्की.